हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या जुन्या कोटाचं रहस्य. अन्वी नुकतीच या घरात आली होती. लग्नाला अजून 6 महिनेही झाले नव्हते. पती सौरभ नोकरीसाठी दिवसभर बाहेर आणि सासू सासरे शांत शिस्तीची माणसं. घर मोठं, पण वातावरण मात्र साधं, जुन्या पद्धतीचं. एक दिवस सासरे राजारामराव जुन्या कपाटातून एक कोट बाहेर काढतात. धुळीने माखलेला तो राखाडी रंगाचा कोट अन्वीच्या हाती देत म्हणतात, "हा धुवून ठेव, उद्या गावाला जुनी वस्तू द्यायची आहे." अन्वीने कोट घेतला आणि बाल्कनीत धुण्याचं पाणी भरायला लागली. खिशात काहीतरी घट्ट अडकल्यासारखं वाटलं. तिने हात घातला, एक जुना दुमडलेला कागद बाहेर आला. ती सुरुवातीला दुर्लक्ष करणार होती, पण कागदावर शाईची फिकी झालेली अक्षरं दिसली. "तुझ्या लग्नानंतर माझं आयुष्य संपलं." क्षणभर अन्वीचा श्वास अडखळला. तिच्या सासऱ्यांनी हे कोणाला लिहिलं असेल? तिने तो कागद पुन्हा दुमडून ठेवला, पण मनात प्रश्नांची गर्दी झाली. संध्याकाळी सगळे जेवत बसले होते. सासरे शांत, सासू नेहमीप्रमाणे बोलक्या. पण अन्वीचं लक्ष सासऱ्यांच्या चेहऱ्यावर होतं. ते खूप शांत, मृदू स्वभावाचे, पण त्यांच्या डोळ्यांत एक वेगळी पोकळी नेहमीच जाणवायची. रात्री झोपण्याआधी अन्वीने तो कागद पुन्हा उघडला. त्याखाली अजून एक ओळ होती. "तुझ्यावाचून जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं." सही नव्हती, तारीख नव्हती, पण त्या अक्षरात वेदना होत्या. तिला वाटलं, हा कदाचित त्यांच्या तरुणपणीचा काळ असेल. पण कोणासाठी लिहिलं होतं हे समजणं तिला गरजेचं वाटलं, कारण ती स्वतः सासऱ्यांना खूप मानायची. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातली कामवाली बाई, शांता काकू आली. वयाच्या साठीला आलेली, शांत, संयमी बाई. घरात 20 वर्षं काम करत होती. सासूबाई तिच्यावर खूप विश्वास ठेवायच्या. त्या दिवशी अन्वीने तिला विचारलं, "काकू, आजोबा सासरे जुन्या काळात शिक्षक होते म्हणे?" काकू थोडं हसल्या, "हो गं, गावात सगळ्यांचे लाडके सर होते. पण नंतर अचानक नोकरी सोडली आणि शहरात आले." त्या बोलण्यात अन्वीला काहीतरी वेगळं जाणवलं. जणू काकूंच्या आवाजात लपलेला इतिहास होता. त्या रात्री ती पुन्हा विचारात पडली. काय त्या पत्राचा आणि काकूंचा काही संबंध असेल का? काही दिवसांनी घर आवरताना अन्वीला एक जुना फोटो अल्बम सापडला.
त्यात सासरे आणि त्यांची तरुणपणातील मित्रमंडळी होते. एका फोटोमध्ये तरुण राजारामराव आणि त्यांच्यासोबत एक तरुण स्त्री. गळ्यात जाई-मोगऱ्याचा गजरा, डोळ्यांत लाजरं स्मितहास्य. अन्वीने डोळे विस्फारले. ती स्त्री नेमकी शांताकाकू होती? तिला आता सर्व जोडू लागलं. जुना कोट, ते पत्र आणि हा फोटो. पण तरीही ती काहीही बोलली नाही. तिने ठरवलं, सत्य समजल्याशिवाय काही निष्कर्ष काढायचा नाही. एके दिवशी सासरे अंगणात झाडांना पाणी घालत होते. अन्वीने धैर्य करून विचारलं, "बाबा, तुम्ही कधी गावात परत गेलात का?" ते थोडे हसले. "गेलो होतो, पण काही परत मिळालं नाही. काही ठिकाणी फक्त आठवणीतच राहतात." त्यांच्या आवाजात एक वेदना होती. अन्वीला खात्री झाली, हे पत्र त्यांच्या भूतकाळातला तुकडा आहे. एक दिवस सकाळी सासरे तब्येतीने बेशुद्ध पडले. डॉक्टर आले, इंजेक्शन दिलं आणि विश्रांती सांगितली. त्या रात्री अन्वी स्वयंपाकघरात शांताकाकूसोबत होती. तिने शांतपणे विचारलं, "काकू, तुमचा आणि बाबांचा काही जुना परिचय आहे का?" शांता काही क्षण शांत राहिल्या, मग डोळ्यांत अश्रू आले. "हो बाई. आम्ही कधीकाळी एकमेकांवर प्रेम करायचो. पण माझं लग्न दुसरीकडे ठरलं. त्यांच्या घरच्यांना आमचं प्रेम मान्य नव्हतं. त्यांनी मला सोडून दिलं आणि मी लग्न करून गेली. पण संसार फार दिवस टिकला नाही. विधवा झाले तेव्हा इथे काम मिळालं." अन्वी निःशब्द झाली. शांता पुढं म्हणाली, "तो कोट, त्या कोटातलं पत्र त्यांनी माझ्यासाठी लिहिलं होतं. पण मी गेल्यावर ते कधी पाठवलं नाही. तो कोट मीच एकदा त्यांच्या घरी ठेवला होता. मला वाटलं होतं कधीतरी ते वाचतील, पण नाही." त्यांच्या आवाजात एक शांत पश्चात्ताप होता. 2 दिवसांनी सासऱ्यांची तब्येत थोडी सुधारली. अन्वीने ठरवलं, ती आता सत्य सांगणार नाही, पण काहीतरी वेगळं करणार. तिने त्या जुन्या पत्राची छायाप्रत काढली आणि ते सुंदर फ्रेममध्ये बसवलं. फ्रेमच्या खाली तिने एक नवीन ओळ लिहिली, "कधी कधी अपूर्ण प्रेमच सगळ्यात जास्त जिवंत राहतं." ती फ्रेम सासऱ्यांच्या खोलीत लावली. राजारामरावांनी ते वाचलं. हळूच स्मित केलं. डोळ्यांत पाणी आलं. त्या दिवशी रात्री त्यांनी शांतपणे घरातील सर्वांनाच बोलावलं आणि म्हणाले, "शांता, तू आता या घरात कामवाली नाहीस. तू या घराची मानकरी आहेस. मी माझं अपूर्ण देणं आज पूर्ण करतो." घरात क्षणभर शांतता पसरली, पण त्या शांततेत अनेक वर्षांचं ओझं हलकं झालं होतं.
काही महिन्यांनी सासरे गेले. शांत, समाधानी. त्यांच्या कपाटात अन्वीला अजून एक पत्र सापडलं. ज्या प्रेमाला नाव मिळालं नाही, त्यालाच शाश्वत म्हणतात. अन्वीने ते शांताकाकूंना दिलं. त्या फक्त म्हणाल्या, "आता मला काहीच नको. त्यांनी मला विसरलं नाही एवढंच पुरेसं आहे." घरात आता प्रत्येकजण त्या कोटाकडे बघतो आणि आठवण करतो. कधी कधी एक साधा कपडा एका आयुष्याचं रहस्य उघडून जातो. प्रेम संपत नाही, ते फक्त रूप बदलतं. काही वेळा कामवाली म्हणून, काही वेळा आठवण म्हणून आणि कधी एका जुन्या कोटाच्या खिशात दडलेल्या पत्रासारखं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.